नमस्कार मित्रांनो, माणसाला मोह हा इतका वाईट आहे आणि तो त्याला कुठल्या स्तरावर घेऊन जाईल, त्याचं काय नुकसान करेल हे सांगता येत नाही. ह्याच अनुषंगाने एक छोटीशी गोष्ट सांगतो मित्रांनो. एकदा एक राजा त्याच्या नगरीमध्ये फेरफटका मारत होता आणि फेरफटका मारत असताना तो ज्या रस्त्यावरून निघाला होता त्या रस्त्याला त्याचे शिपाई पुढं रस्ता मोकळा करायचे काम करत होते, जेणेकरून राजाला कुठल्या प्रकारचा अडथळा येऊ नये आणि राजाची सवारी व्यवस्थित व्हावी. आणि मग असं असताना एका रस्त्यावरून ते महाराज निघालेले असताना त्या ठिकाणी एक रस्त्यामध्ये बैरागी बसलेला होता आणि तो बैरागी हे शिपाई ज्यावेळी त्याच्याजवळ आले आणि त्याने सांगितलं की राजे यायला लागलेत, तुम्ही बाजूला व्हा. त्यावेळी तो तिथून हटला नाही. तोपर्यंत राजा जवळ आला. राजा जवळ आल्यानंतर राजाचा जो हत्ती होता तो आपला डौलात चाललेला होता. तो चाललेला असताना ह्या बैराग्याने त्या हत्तीचा शेपूट वाढला, तसा हत्ती खाली बसला. हत्ती खाली बसल्यानंतर राजाला राग आला, पण त्याने एक डोकं चालवलं की म्हणले ह्याला काहीतरी एक शिक्षा देऊया आपण. ठीक आहे. राजा त्या बैराग्याला म्हणाला, तुमच्यामध्ये इतकी ताकद आहे, तुम्ही हत्तीला बसवलं. हो म्हणला, माझ्यात ताकद आहे म्हणला. ठीक आहे म्हणले, तुम्ही हे काम केलं त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला एक बक्षीस द्यायचं नियोजन करतोय म्हणले, तुम्ही वाड्यावर या म्हणले, राजवाड्यावर. हा बैरागी त्या ठिकाणी गेला आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना सांगितलं की ह्या गावाच्या वेशीवर एक मारुतीचं मंदिर आहे म्हणले, रोज संध्याकाळी तिथं 6 वाजता दिवा लावायचं काम तुम्ही फक्त करायचं म्हणले, त्याच्यासाठी तुमची खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था आम्ही करतो म्हणले. रोज तुम्हाला 5:45 वाजता वात तेल पोच होईल आणि 6 वाजता तुम्ही बत्ती लावायचं काम करायचं म्हणले. ठीक आहे म्हणले. आणि मग बैराग्यानं ती का राजाचं काम स्वीकारलं. दुसऱ्या दिवसापासून काम सुरू झालं. काम सुरू झाल्यानंतर एक दिवस, 2 दिवस, असा आठवडाभर गेला. व्यवस्थित वात यायची, तेल यायचं आणि त्या ठिकाणी तो बैरागी दिवा लावायचा आणि त्याच्यानंतर त्याची साधना करायचा, योग साधना काय असेल ती. आणि मग आठवड्याभरानंतर असं झालं की त्याच्यामध्ये विस्कळीतपणा यायला लागला. वात वेळेवर येईना, तेल वेळेवर येईना आणि मग त्या बैराग्याचं सगळं लक्ष त्या तेलाकडून वातीकडं राहायला लागलं. त्याच्यामुळं त्याची जी तप होतं, साधना होती, त्याच्यामध्ये खंड पडायला लागला आणि त्याचं पूर्ण लक्ष त्या तेलावर आणि वातीवरच चाललं. त्याच्यामध्ये बैरागी खंगला, त्याची ताकद होती ती क्षीण झाली, कमी झाली. आणि असंच एक दिवस 5-6 महिन्यानंतर राजाने सांगितलं की म्हणले आता तुम्ही ज्यावेळी प्रयोग माझ्यावर पाठीमागं 6 महिने केलता तोच प्रयोग म्हणले आता परत एकदा सगळ्या जनतेसमोर ह्या राजवाड्यासमोर तुम्ही करायचा आहे म्हणले. बैरागी म्हणलं काही हरकत नाही, करूया म्हणलं, परत एकदा हत्तीला तुम्ही बसवायचं आहे. ठीक आहे म्हणलं. आणि मग राजानं प्रधानाला हत्तीवर बसवलं आणि राजवाड्यासमोर हत्ती आणला. बैराग्याला सांगितलं वडा शेपूट आणि बसवा हत्तीला. बैराग्यानं शेपूट वडला पण हत्ती काही बसला नाही. बरीच ताकद लावली, जोर लावला, पण हत्ती बसला नाही. त्यावेळी राजानं विचारलं, काय झालं, हत्ती बसतोय का नाही? नाही म्हणले. आता म्हणजे कसं काय? म्हणले हे बत्तीनं सगळा खेळ केला म्हणले.
त्या देवाच्या आणि वातीच्या मोहामध्ये मी अडकून माझं सगळं लक्ष म्हणले तिकडे गेल्यामुळं माझी योग साधना आणि जी मी व्यक्तिगत माझ्यासाठी जीवन जगत होतो ती जगायचं विसरून गेलो. त्याच्यामुळं माझी ताकद क्षीण झाली, ताकद कमी झाली आणि त्यामुळं माझं हे काम होईना. तर मित्रांनो, गोष्ट लक्षात येते का बघा. जर आपण आपल्या कुठल्याही जीवनामधल्या एखाद्या गोष्टीकडं फोकस केला, त्याच्यावरच लक्ष वेधलं, तर ज्या गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत त्या आपण विसरून जातो किंवा जी आपल्यासाठी दुवा आहे, जी आपली कणकर बाजू आहे ती दुबळी होती, कमी होती आणि मग ह्या बैराग्यासारखी आपलीसुद्धा अवस्था होती. म्हणून कुठली पण गोष्ट करताना कुठल्या गोष्टीत किती अडकायचं आहे आणि किती नाही अडकायचं आहे हे ठरवून जगलो तर निश्चितपणे आपली अवस्था वाईट होणार नाही. कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पण नमस्कार, जय हिंद, जय भारत.